1946 साली नवा काळ या दैनिकामध्ये त्यांनी दातार मास्तर ही पहिली कथा लिहिली. त्यावेळेला त्यांचं वय होतं 23 वर्षांचं. 1956 साली त्यांचा पहिला कथासंग्रह प्रकाशित झाला गहिवर. त्यानंतर मात्र त्यांनी मागं वळून पाहिलंच नाही. स्त्रीपर्व, रुक्मिणी, निराळा, सावल्या प्रवाह असे एकूण 15 कथासंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. समाजाचं दळवींनी केलेलं सूक्ष्म निरीक्षण, प्रभावी रेखाटन, वेगवेगळ्या वृत्ती प्रवृत्तींचं बारकाईनं दर्शन घडवण्याची त्यांची हातोटी त्यांच्या या कथांमधून आपल्या लक्षात येते. पण या गंभीर कथांबरोबरच गालातल्या गालात हसवणाऱ्या, काहीशा फॅन्टसीच्या दिशेने जाणाऱ्या अशाही कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्या विक्षिप्त कथा, उपहास कथा अशा संग्रहांमधून वाचायला मिळतात. विक्षिप्त कथा या संग्रहाबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे, एक म्हातारा माणूस पोपट होतो, दुसरा गणपती होतो, आणखी एक पोरगा बोका होतो, एक बाई कोंबडी होते, शिवाजी महाराजांचा पुतळा पळून जातो, कावळा आणि कावळी कावकाव करणाऱ्या माणसांवर कावकाव करतात. असल्या ह्या विक्षिप्त विनोदी कथा आवडल्या तर इतरांना सांगा, आवडल्या नाही तर कुणालाच सांगू नका. या विक्षिप्त कथा संग्रहामधली एक कथा मी बोका होतो आपल्यासमोर सादर करतायत मिलिंद कांबळे.
कथा मी बोका होतो. प्रेमभंग झालेल्या माणसासारखा वणवण फिरू लागलो. वणवण फिरणार तरी किती, म्हणूनच तलावाच्या काठी एका दगडावर जाऊन बसलो. काहीतरी चाळा करायचा म्हणून काठावरचे बारीक बारीक दगड पाण्यात फेकत राहिलो. माझं तसं लक्ष नव्हतं. दगड उचलत होतो आणि पाण्यात फेकत होतो. आता हा कदाचित सिनेमाचाही प्रभाव असेल. मध्येच मी काहीतरी उचललं आणि माझ्या लक्षात आलं, हा दगड नव्हे म्हणून पाहिलं. गळ्यातला ताईत होता. सहज मनात विचार आला, हा ताईत जादूचा असता तर किती मौज झाले असते. चिमणीचं रूप घेऊन, कुत्र्याचं रूप घेऊन, मांजराचं रूप घेऊन मी मैनेच्या घरी गेलो असतो आणि माझ्या मैनेला भेटून आलो असतो. काय माझ्या मनात आलं कोण जाणे. मी तो ताईत माझ्या गळ्यात बांधला आणि म्हटलं, मी चिमणी झालो तर? आणि काय सांगू तुम्हाला, तुम्हाला खरं सुद्धा वाटणार नाही, मी खरोखरच चिमणी, अहो चिमणा झालो. आधी वाटलं होतं मी चिमणी झालो म्हणून, पण तेवढ्यातच एक चिमणी गिरक्या घेत आली आणि माझ्या चोचीत कुचू कुचू करून गेली. तेव्हा कुठं मी चिमणा झालो होतो ते माझ्या लक्षात आलं.
पण क्षणात घाबरलो. विचार आला, मी पुन्हा सदू होईन. तेवढ्यात मी सदू झालो. माझा आनंद गगनात मावेना. कधी एकदा मैनेच्या घरी जातो असं मला झालं. मी पळत सुटलो. पण मग विचार आला, बसचे 4 आणे खर्च करून तिथं जाण्यापेक्षा उडत गेलेलं काय वाईट. मी चिमणा तर होईन असं मी मनातल्या मनात म्हणताच मी एकदम चिमणा झालो. भुरू भुरू उडत मैनेच्या घरी गेलो. एका खिडकीच्या दारावर जाऊन बसलो. साला बाबूराव पेपर वाचित बसला होता. बातम्या वाचतो का साकोबा पिल्सच्या जाहिराती वाचतो कोण जाणे. मी गजातून आत शिरलो आणि मैना कुठं गेली ते पाहिलं. ती पोटावर ट्रान्झिस्टर घेऊन रेडिओ सिलोनवरील गाणे ऐकत होती. मैने, अगं तुझा प्रेमभंग झाला असताना गाणी कसली ऐकतेस, असं मी संतापानं ओरडलो. पण काही उपयोग झाला नाही. नुसता चिव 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 असा आवाज आला. सिनेमाच्या गाण्यामुळे तो चिवचिवाट सुद्धा तिच्या कानी गेला नाही. सिनेमाच्या गाण्यामुळे तो चिवचिवाट सुद्धा तिच्या काना सिनेमाच्या गाण्यामुळे तो चिवचिवाट सुद्धा तिच्या कानी गेला नाही. बाजूच्या खोलीत ज्योत्स्नाबाई खाटेवर उताणी पडून मासिक वाचित होती. चिव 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 करीत पुन्हा बाहेर आलो. बाबूराव शांतपणे पेपर वाचित बसला होता. बाबूरावांच्या डोक्यावरून छतावर दिवा लोंबत होता. दिव्याच्या दांडीवर बसलो. चिवचिव केली नाही, बरोबर नेम धरला आणि बाबूरावच्या गुळगुळीत टकलावर पटापट शिटलो. टप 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 4 पातळ ठिपके ओळीने टाकले. काय पडलं म्हणून त्यानं टकलावर हात फिरवला. आरा रा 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 करीत त्यानं हात पाहिला. मी वरून चिव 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 करत राहिलो आणि हसलो. ही साली पाखरं कुठनं आली असं म्हणून तो पेपर उडवीत मला उडवू लागला. मी उडतोय. पेपर उडवीत बाबूराव इतका नाचला की तोच पेपराचे पंख लावून उडतो की काय असं मला वाटलं. पण मग त्याने माझा नाद सोडला. मग त्यानं आपलं टक्कल धुतलं आणि पॅन्ट चढवून तो बाहेर जायला निघाला.
मी लगेच तिथनं गिरकी घेतली आणि बाहेर आलो. दुसऱ्या दिवशीची गोष्ट. ज्योत्स्नाबाई मासिक वाचत खाटेवर पडली होती. मला बघताच ती एकदम हर्षभरानं ओरडली. मैनेला म्हणाली, काय सुंदर मांजर आहे ग. तिला काय माहीत तो मी होतो म्हणून. मैने, अगं मांजरी बघ कुठून आलीये, असं ज्योत्स्नाबाई पुन्हा म्हणाली. तिनं मला मांजरी म्हणताच मी एकदम चमकलो. तिचा गैरसमज व्हायला नको म्हणून मी माझी शेपटी वर केली आणि स्वतःभोवती वाटोळा फिरलो. पण मी बोका आहे हे तिच्या लक्षातच आलं नाही. म्याव म्याव, बिलबिल ये ये असं करीत ती मला बोलवायला लागली. मी विचार केला, सासू बोलावते आहे, आपण जावं. गेलो जवळ, टोनकन खाटेवर उडी मारली आणि काय काय ज्योत्स्नाबाई, बरं आहे ना, असं म्हणण्यासाठी म्याव म्याव केलं. पण तिला त्यातलं काहीच कळलं नाही. तिनं माझ्यावर झडप घालून मला उचललं, आपल्या पोटावर ठेवलं आणि ती पटापट माझ्या तोंडाचे लाडे लाडे मुके घेऊ लागली. काय बेशरमपणा आहे, म्याव म्याव, जावयाशी असला फाजीलपणा, म्याव म्याव. मी तिच्याशी इतर मांजरांप्रमाणे मुळीच लगट केली नाही, कारण एक तर ती सासू, आज नाही तर उद्या होईल. शिवाय ती बोलून चालून तशी बाबूरावांची प्रॉपर्टी, आपण का हात लावावा. पण एक मात्र इच्छा होती, ती माझ्याशी असे लाड करीत असताना बाबूराव आत यावा आणि त्यानं ते पाहावं. साला कंदर्प पाक खात बसला असता, पण तो आलाच नाही. तो बाहेर बसला होता, बाहेर आपल्या दोन फुले धरून. मग मी तिच्या पोटावरून उडी टाकली आणि स्वयंपाक घरात गेलो. मला वाटलं होतं मैना तिथं असेल, पण मैना तिथं नव्हती. उलट तिथं दोन मोठे उंदीर होते. उलट तिथं दोन मोठे उंदीर होते. मी त्यांच्या अंगावर जाण्याऐवजी तेच माझ्या अंगावर आले, म्हणून मी तिथनं पळ काढला. खरं म्हणजे मी पळणार नव्हतो, दोघांनाही खेळवून मारणार होतो. पण मांजरानं उंदराला घाबरायचं, म्हणजे काय? मग मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? ही मराठी म्हण नाही का फुकट जाणार? म्हणून उंदरांना ठार मारणार होतो, पण म्हटलं मारून तरी काय उपयोग, मी स्वतः व्हेजिटेरियन, खाणार कोण? म्हणून दुसऱ्या खोलीत म्याव म्याव करीत गेलो. मागणं उंदीर येऊ नयेत हाही म्याव म्याव करण्याचा उद्देश होता बरं का.
तिथं सुदैवानं मैना खिडकीचे गज धरून उभी होती. मला वाटलं गज वाकून ती पळायच्या बेतात असावी, त्यामुळे मला जरा उमेद आली. मैने म्याव, मैने म्याव असं म्याव म्याव करीत मी माझं अंग तिच्या पायांना घासलं. माझं अंग रोमांचानी बहरलं असावं, पण अंगावर मऊ मऊ केस खूप होते, त्यामुळं काही कळलं नाही. म्याव म्याव करीत मी तिच्या पातळाशी चाळा केला, पण तिला शृंगाराचं काही नाही. तिनं मला लाथेनच बाजूला ढकललं. म्हणून मी गळ्यातला ताईत पायाला लावला. पाय लावला आणि सदू झालो तर एकदम सदू झालो. मैना मूर्ख एकदम किंचाळून ओरडली. त्यासरशी प्रसंगावधान राखून मी पुन्हा बोका झालो. काय झालं ग ओरडायला असं म्हणत ज्योत्स्नाबाई धावत आली. बाबूराव सुदैवानं आला नाही, पण तो बहुधा इंजेक्शन घ्यायला गेला असावा. हा सदू बघ कसा करतोय तो, असं मैना म्हणाली. त्या सरशी माझं धावच दणाणलं. सदू? ज्योत्स्नाबाईला आश्चर्य वाटलं. सदू म्हणजे हा बोका ग, त्याला तू सदू नाव ठेवलंस वाटतं, छान, असं म्हणत ज्योत्स्नाबाई मोठ्यानं हसली. मी हसलो. <laughs> हाही मला बोका हसतोय की काय असं ज्योत्स्नाबाई म्हणाली. मी पुन्हा हसलो. मैना मात्र हसली नाही, कारण ती घाबरली होती. मग ज्योत्स्नाबाई पुन्हा बाहेर गेली. मी पुन्हा सदू म्हणून प्रकट झालो. मी माझा आवाज ज्योत्स्नाबाईला ऐकू येऊ नये म्हणून ट्रान्झिस्टर मोठ्यानं लावला. सिलोन रेडिओवर धूमधडाका सुरू झाला. मी मैनेला सूचना केली. मी मैनाला सूचना दिली. त्यानुसार तिनं बोक्याच्या गळ्यातला ताईत काढून आपल्या गळ्यात बांधला आणि म्हणाली, मी मांजरी. आणि क्षणात ती मांजरी झाली. मी बोका, ती मांजरी. काय छान जोडा दिसला. थोड्या वेळानं बाबूराव पेपर वाचत नसताना सुद्धा त्याच्या डोळ्यासमोरून एक बोका आणि एक मांजरी चक्क म्याव म्याव करीत गेली. तरीही साला बाबूराव आपलं टक्कल खाजवीत स्वस्थ बसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पाय आपटीत बाबूराव माझ्या खोलीत आला. त्यानं माझ्या खोलीला लावलेलं कुलूप पाहिलं. खिडकीच्या गजातून खोलीत डोकावून पाहिलं. खोलीत मी होतो, ही मैना सुद्धा होती. आम्ही दोघांनीही म्याव म्याव केलं, पण बाबूरावांच्या डोक्यात कसलाच प्रकाश पडला नाही.
मित्रांनो, ताईतामुळं मी चिमणा झालो, मी बोका झालो, मी मांजरी झालो असं तुम्हाला वाटलं ना? खरं सांगायचं म्हणजे तसं काहीच झालं नाही. खरं सांगायचं म्हणजे माझा फक्त